जालन्याच्या निधोना येथून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन. वेळेवर वेतन मिळत नसल्यानं टोल प्लाझाचे कर्मचारी संपावर. कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस. वेळेवर वेतन मिळत नसल्यानं टोल प्लाझाचे कर्मचारी संपावर गेलेत. आज दिनांक 2 रोजी रविवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या निधोना येथून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांनी पगारवाढ पाहिजे, PF आणि ESICचा योग्य लाभ तो भेटला पाहिजे, पेमेंट स्लिप मिळाली पाहिजे, कंपनीचं जॉईनिंग लेटर मिळालं पाहिजे, कर्मचारी संख्या वाढली पाहिजे, कर्मचारी सुरक्षा भेटली पाहिजे या मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केलंय. या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्यावर टोल प्लाझाचे कर्मचारी ठाम आहेत. टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन देऊन मानधनात वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
हे सगळे फुकट गाड्या चाललेले आहे. आमचे पैसे 7-7 हजार रुपये कटू लागले. टोलवर कोणीच कर्मचारी नाहीये. ते पैसे कटते याला कोण जिम्मेदार राहीन? हे ट्रॅफिक लागलेली, टोल बंद आहे, कोणीच नाही इथं. कोणी यायला पण तयार नाही ऑफिसवाले. टोलच्या ऑफिसवाले कोणीच येत नाही इथं. कोणीच नाही इथं. ये ट्रैफिक जा रही है पूरी. अभी सबका पैसा डबल कटेगा. अभी सबका पैसा बंबई तक कटेगा, सबका. ये सबका पैसा बंबई तक का कटेगा, सबका पैसा कट रहा है. रुक.
मला सांगा की तुमच्या कुठल्या मागण्या आहेत आणि तुम्ही कधीपासून बेमुदत या ठिकाणी तुमचा संप सुरू आहे काय?
आमच्या आम्हाला 5 दिवस झाले, आमच्या मागण्या पुऱ्या होईन नाही. आमचं एक तर पेमेंट वाढणार नाही. आम्हाला पहिलं 9,000 रुपये महिना देते ते, त्याच्यात कमी आली. 26 दिवस भरले आमचे, त्याच्यात 1200 रुपये आले आम्हाला. 26 दिवसाचे 1200 रुपये आले. आणि पेमेंट वाढ पण करायला पाहिजे. PF बाकी आमचा, 2 वर्षाचा PF बाकी आहे.
मग आता इथे काय सुरू आहे तुमचं?
आमचं हेच ना, आम्हाला PF भेटला पाहिजे, आणखीन पेमेंट पण आली पाहिजे, वाढ त्याचं वाढ पण झाली पाहिजे. तर मग आम्ही संपर्क केलेला आहे इथं.
कधीपासून केलाय?
हा, 5 दिवस झाले.
अच्छा, आजचा कितवा दिवस?
हा, आजचा 6वा दिवस आहे.
अच्छा, मग काय तुम्हाला प्रशासनानं काय
काहीच नाही आणखी. ते आले तिकडे गेले कोल्ड्या टोलवर.
कोण आलं होतं?
वरले लोक आले, ते HR ते आले, ते गेले ते.
तुम्हाला भेटले?
हा, भेटले, करतो म्हणे, काहीच केलं नाही.
तुम्ही संप चालू ठेवा.
हा, चालू ठेवणार आम्ही जर आमची मागणी पुरी होत नाही तर.
काय नाव तुमचं?
हा, अरुण डिगे.
नाव काय तुमचं?
मला सांगा की तुमच्या काय मागण्या आहेत आणि काय मागण्यासाठी तुम्ही सध्या या ठिकाणी जे आहेत उपोषण करताय किंवा बेमुदत संप पुकारला?
आम्हाला सध्या पेमेंट वाढली पाहिजे आणि कर्मचारी संख्या भरपूर भेटली पाहिजे, कारण की एक एक जण एक एक टोल चालू राहिलं. सुपरवायझर संध्याकाळी एकला चालू राहिला तो, त्याच्यामुळे टोल बंद केलेला आहे आम्ही. आणि पेमेंट पण 25 दिवसाचे 4,500 आलेले आहे एकाला, ते पण पुरे पुरे आले नाही. ते पुरे येऊस तर सगळं आमच्या मागण्या पूर्ण होऊस तर टोल बंद राहणार. तो टोल 3 दिवसापासून बंद आहे सध्या.
किती दिवसापासून सुरू आहे?
पाच सहावा सहावा दिवस.
आजचा 5वा दिवस आहे, 6वा दिवस आहे आजचा.
अच्छा, काय तुमची भूमिका काय असणार आहे आता?
हा, आमची जोवर आता आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत असं चालू राहील.
जोवर आमच्या मागण्या तोपर्यंत आम्ही समजे टॉप सगळे कर्मचारी संपावर बसलेले आहेत.
आम्ही सगळे सगळे कर्मचारी संपावर बसलेले.
नाव काय?
शुभम चावरे.